परभणी जिल्ह्यातील होत असलेल्या निवडणुकीसाठी ओबीसी बांधवांना साथ देण्यासाठी मी जात आहे. pune, pimpri-chinchwad यासह 27 महानगरपालिकामध्ये शरद पवारांच्या पक्षाला नारळही फोडता आला नाही, असा टोला ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी लगावलाय.
हाके साहेब, काय सांगाल तुम्ही आज बीडच्या दौऱ्यावर कशा पद्धतीने नियोजन, काय कार्यक्रम असतील?
ओबीसी बांधवांच्या आग्रहाखातर मी बीड जिल्ह्यामधून परभणी जिल्ह्यामध्ये वगैरे जातोय आणि तिथं पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये झडपीला पंचायतीला काही कार्यकर्ते निवडणुकीसाठी उभे आहेत, त्यांना सपोर्ट करण्यासाठी, त्याचबरोबर ओबीसी बांधवांना आव्हान करण्यासाठी मी परभणी वगैरे परिसरामध्ये, लातूर परिसरामध्ये जात आहे. त्यानिमित्तानं आज इथून जात होतो. पुणे असेल, pimpri-chinchwad असेल, मुंबई असेल किंवा महाराष्ट्रातल्या 26 ते 27 नगरपालिका अशा होत्या की ज्या नगरपालिकामधून शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाला नारळही फोडता आला नाही, म्हणजे भोपळाही फोडता आला नाही. आणि अजितदादा पवारांचं जे यश आहे ते एकदम तुटपुंज यश आहे. त्याचं कारण मी एक ओबीसी आंदोलक म्हणून माझं विश्लेषण असं असेल की छगनरावजी भुजबळ यांची अनुपस्थिती आणि धनंजयराव मुंडेंना साईड करून अजितदादा पवारांनी बजरंग सोनवणेला जवळ करणं असेल, क्षीरसागरांना जवळ करणं असेल, त्याचबरोबर विजयसिंह पंडितांवरती जबाबदारी टाकणं असेल, या सगळ्या गोष्टी ओबीसी बांधव या मीडियाच्या माध्यमातून अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून आहे. आणि या ओबीसी फॅक्टरचा मोठा फटका अजितदादा पवारला बसलेला आहे. तू माने या न माने, ओबीसीनी दादा असेल किंवा पवारसाहेब असतील त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र जरी झाल्या, एकत्रित आल्या, त्या एकत्रित होत्या आहेत आणि पुढं राहणार आहेत, त्याचा काही परिणाम होणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस ही आपल्या हिताच्या विरोधामधली पक्ष आहेत हे ओबीसीनी आता पुरेपूर मनामध्ये घेतलेलं आहे आणि आम्ही तशी भूमिकाही घेत आलेलो आहोत कायम. कारण आरक्षणासंदर्भात बोटचेपी भूमिका घेणाऱ्या, जरांगे पाटलांना वेळोवेळी साथ देणाऱ्या, सपोर्ट करणाऱ्या माणूस आपला होऊच शकत नाही.